महाविकास आघाडी तुटण्याच्या मार्गावर आहे स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार असं डिक्लेअर केलेल्या दोन पक्ष स्वबळावर माझं म्हणणं त्यांनी एकत्रित लढावं वेगळं लढावं की राहील की तुटेल याच्याकडे आमचं लक्ष नाही महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्या सोबत राहील की मतलब आहे एव्हरी बोट अगेन्स्ट मुला मी त्यांनी काय म्हटलं ऐकलं नाही त्याच्यामुळे त्याच्यावर क्या बोला आहे हे मैं कोई प्रतिक्रिया नाही उद्धव ठाकरे हे मित्र होते आता राज ठाकरे मित्र यावर आज शिवसेनेची एक अधिक भूमिका आली की देवेंद्र फडणवीस नाही ठरवणार कोण कुठे जाणार भविष्यामध्ये त्यांनी आमचा पक्ष तोडला आहे ही कुठली आयडिया त्यांना त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं मी माझं मत व्यक्त केलं त्याच्यावर मी मी काय बांधील सोडून त्यांच्या याच्यावर मत व्यक्त करायला तरी काम केलं यात रोज